Nobody compares to you.
हाय, मी मनूची मम्मी. भरपूर दिवस झाले ब्लॉग करायला वेळच नव्हता मिळत आणि आता काय भेटत पण नव्हतं का काय करू. आता नॉनव्हेज चालू झाला आजपासून, आता करत जाऊ आपण ब्लॉग. आणि माझा नाही श्रावण संपला, बाकी आमचे 3 लोक खाणार आहात. तर मनूनी सांगितलं बिर्याणी, कोलबी फ्राय, मच्छी फ्राय. काल पप्पा करंजाला गेलेलं आणि करंजाला भरपूर स्वस्त सध्या मच्छी आहे, कोणाला लागली तर जा घ्या, खूप स्वस्त मच्छी आहे. आज मी बनवते कोलबी बिर्याणी. सध्या मनू गेली स्कूलला, आल्यानंतर भेटवी मनूला. पप्पा पण बाहेर गेले, दीदी आहे, दीदी काही कॅमेऱ्याने येणार नाही. तेल कमी आहे वाटतं, ते हाका टाकते. मी बिर्याणीसाठी ओनियन फ्राय करून घेतलेला, त्याचाच तेल आहे. त्याच्यात टाकते कांदा. सिंपल करते मी आज, काही जास्त टाइमपास नाही करणार. सुहानाचा चिकन बिर्याणी मिक्स आणलाय, तोच यूज करणार आहे. बाकी काही मसाला बनवला नाही आज मी, आणि अचानक प्लॅन झालाय की काल गेलेलं उरणला, तिथून त्यांना फ्रेंड भेटला, मग त्याच्यासोबत गेलं करंजाला आणि मच्छी आणले. मच्छीचा काय प्लॅन नव्हता, पण त्यांना भेटली ते घेऊन आलं. कांदा टाकलाय तेलावर. बासमतीचा तांदूळ मी अर्धा तास झाला भिजत ठेवलेला. तांदूळ घेते थोडा उकळून. मीठ टाकते, तूप टाकते थोडस तांदूळमध्ये, म्हणजे कसं सुट्ट सुट्ट होतं थोडा तांदूळ, थोडंच नाही और कटकट वाटल्यासारखं. आता त्याच्यात टॅमॅटो टाकते. ही आहे कोलबी, साफ करून घेतली साईडला, असं त्यांनी कट करून साफ केले.
कोलबीमध्ये हळद टाकते, 2 चम्मच मसाला टाकते, 1 चम्मच गरम मसाला टाकते, हा टाकते, आता टाकते. थोडा मीठ टाकते, लिंबू टाकते अर्धा, अख्खा नाही टाकत. कोलबीत टाकलाय अशी स्टँड लावून कॅमेरा लावलाय, फोन नाही पकडावा. स्वतःची सोय स्वतः करा. आला लसूण, आला लसूण आणि मच्छी फ्रायसाठी एकदाच ताव मारणार आहात सगळी. आता ही कोलबी आहे, एक चमचा टाकते, मला लाईट वाटते कलर तर. पाणी टाकते त्याच्यात. आता मच्छी फ्रायची तयारी करते, त्यासाठी मी घेणार आहे आला लसूण, हळद, मसाला 3 चम्मच टाकणार आहे मी, गरम मसाला कुटलेला, अर्धा लिंबू मी कोलबीत घेतलेला, अर्धा फ्राय मच्छी. तेल घेते, सगळं कालवते. मीठ आता विसरलो असतो, मीठ थोडं जास्त घेते. फ्राय मच्छीला थोडासा मीठ असलेला चांगला, आणि नाही एवढं बरोबर लागत. कोलबी पण टाकते त्याच्यात. आता मस्त हलव्याला लावून घेते. हलवाही वाटतं. म्हणजे ते विचार करतो का रोज ब्लॉग बनवायला पाहिजे, पण काय बनवू काय दाखवू हाच विचार असतो. रोजची आमची रुटीन काय आहे, सकाळी उठा, मनुच्या मागं लागा, मनू गेली का झाला, मग घरातली कामं. असं नवीन काय नाही दाखवायला सध्या. पण हे ना आमच्या घराच्या माणसांना अशी दयामाया नाही, बाबा ही नाही खाणार तर आपण कशाला तिघा बी खालाच ना सोबत. तुम्ही अजिबात दयामाया नसते लोकांना. भात शिजलाय, पाणी काढते त्याच्यात. हे बघ मस्त सुट्टा सुट्टा झालाय. तवा ठेवलाय, त्याच्यावर कढई ठेवते. थोडासा ओनियन टाकते. सॉरी सांडला.
तिकडे ठेवते. तर 15-20 मिनिटं ठेवून द्या अशी. आता इथे मच्छी फ्राय करते. पुण्य आला. ह्याच्यात मी रवा, भाकरीचा पीठ आणि थोडा मीठ टाकलाय आणि तो आता लावून घेते. फक्त तीन माणसं खाणार आहेत या सगळा. आणि तिकडं बिर्याणी. बिर्याणी झाली की नंतर दाखवीन तुम्हाला. आहे कोलबी बिर्याणी. कोलबी. फक्त तीन लोक खाणार आहेत. ते मी 10 वेळा का बोलून दाखवते, कारण माझ्या तोंडावर मारून ही लोक खाणार आहेत म्हणून मला राग येते, म्हणून मी बोलते.
Nobody compares to you.